पहाटे चारला पडलेलं हे स्वप्न हा दृष्टांत आहे. म्हणजे शिवाजी महाराज मला एक प्रकारे विचारत होते की what you are doing. रोज सतत तेच तेच चिंतन असल्यामुळे शिवाजी महाराजांनी माझीच निवड केली असावी, माझ्यासारख्याला तो दृष्टांत होणं हे संयुक्तिक आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघ असा मतदारसंघ ज्याकडे फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. आता याच मतदारसंघात प्राध्यापक नामदेव जाधव स्वतः उभे राहणार आहेत. काय नेमकं उद्दिष्ट आहे, नेमका हाच मतदारसंघ का निवडलाय?
मतदारसंघ निवडण्यामध्ये माझं काही रोल नाही. हा मतदारसंघ नियतीने निवडलेला आहे आणि त्यासाठीच कदाचित मला नियतीने इतिहासकार बनवलं. पुरंदर, बारामती, इंदापूर, चाकण, सुपे हा सगळा शहाजीराजांच्या जहागिरीचा मूळ प्रदेश. म्हणजे शहाजीराजे आदिलशाहीत असेल, निजामशाहीत असतील, कोणत्याही शाहीत असोत किंवा स्वतंत्र असोत, तर पुरंदर म्हणजे पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर हा शहाजीराजांच्या जहागिरीचा मूळ प्रदेश. याच प्रदेशातून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली स्वराज्याची, ते रायरेश्वर होती, ते या मतदारसंघात येतं. शिवाजी महाराजांनी जो पहिला किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं, तो तोरणा किल्ला इथेच येतो. शिवाजी महाराजांनी जे पहिली अघोषित राजधानी म्हणून ज्याचा उपयोग सुरू केला आणि पहिली आयुष्यातली लढाई जी लढली ती पुरंदरला लढलेली आहे, तो पुरंदरसुद्धा ह्याच मतदारसंघामध्ये. शंभूराजे शिवाजी महाराजांचे चिरंजीव आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती यांचं जन्मस्थळ पुरंदर इथेच आहे. सिंहगड किल्ला याच मतदारसंघामध्ये आहे. अनेक स्वराज्याच्या घटनेचे शि साक्षीदार, जसं बनेश्वरचं मंदिर आहे, सिद्धेश्वरचं मंदिर आहे, कामरेश्वरचं मंदिर आहे, सुप्याचं मंदिर आहे, असे अनेक घटनांचा साक्षीदार म्हणजे हा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ नव्हे, मराठ्यांची पवित्र भूमी, जसं मुसलमानांसाठी मक्का मदिना, ख्रिश्चनांसाठी जेरुसलेम, तसं जगातील
पण या मतदारसंघाचा इतिहास खूप मोठा आहे, पण कोणीतरी तुम्हाला तिथे लढवायला सांगितलं असेल किंवा काहीतरी तर झालं असेल.
लक्षात घ्या, मी कोणत्याही राजकीय पक्षाचा पाच रुपयाचा सभासद नाही, मी कुठल्याही पक्षाचा समर्थक पण नाही, मी फक्त इतिहासाचा समर्थक, शिवाजी महाराजांचा समर्थक. गेले अनेक महिने मी शिवाजी महाराजांच्या एका नवीन पुस्तकावरचा विचार करत होतो. एक तारखेला मी बऱ्याच दिवसानंतर मग ते सगळं साहित्य जमा करून लिहायला सुरुवात केली. पुस्तकाचं नाव होतं शिवरायांचे शिक्षण. सकाळपासून मी संध्याकाळी साडे अकरापर्यंत लिहित होतो. पहिली सहा पानं लिहून झाली आणि विषयाचं नाव होतं फलज्योतिष. आणि हे सगळं लिहून मी साडे अकराला झोपलो आणि पहाटे मला चार वाजता जे स्वप्न पडलं, दृष्टांत पडला आणि त्याच्यामधून हा सगळा प्रकार सुरू झाला की शिवाजी महाराजांनी आपल्याला जे निर्माण करून दिले. म्हणजे शिवाजी महाराज मला एक प्रकारे विचारत होते की what you are doing, तुम्ही काय करताय, काय करायला पाहिजे तुम्ही, एवढा सगळा मी वारसा निर्माण करून दिले असताना त्या किल्ल्यांकडे कोणी फिरकत नाही, कोणी राजकारणी त्या किल्ल्यांकडे फिरकत नाही, कोणी राजकारणी त्या किल्ल्यांसाठी तरतूद करत नाही. आणि हे किल्ले एवढे भव्य दिव्य आहेत आणि इतिहासाचा त्याला एवढा मोठा वारसा आहे की त्याच्यातून
तर म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही एक पुस्तक लिहित होतात आणि त्यानंतर तुम्हाला पहाटे छत्रपती शिवाजी महाराज स्वप्नात आले, त्यांनी तुम्हाला दृष्टांत दिला. काय साधारण हा ही वेळ किती वाजताची होती? सकाळचं स्वप्न पूर्ण होतं असं म्हणतात, तुम्हाला देखील ते असंच वाटतंय?
येस, पहाटे चारला पडलेलं हे स्वप्न हा दृष्टांत आहे. एरवी माझा फोन रात्री नऊला बंद होत असतो नॉर्मल परिस्थितीमध्ये आणि सकाळी दहाला तो चालू होत असतो. परंतु ज्यावेळी मी रात्री उशिरापर्यंत हे लिहित बसलो त्यानंतर ट्रान्समध्ये सगळे ते विषय जात असतात आणि मी दोन वेळा दिवसातून योगा करत असतो. त्यामुळे म्हणून आत्तापर्यंत जे कोणाला विषय सुचले नाही ना ते सगळे माझ्या लिखाणातून उतरलेले आहेत.
बरं, मग काय म्हणले स्वप्नात महाराज आले, महाराजांनी काय संदेश दिला तुम्हाला?
येस, की या महाराष्ट्राचा, पुण्याचा, या मराठी तरुणांचा पूर्ण विकास करण्यासाठी शिवाजी महाराजांनी जे गडकोट किल्ले बांधले त्याचंच रूपांतर, त्या किल्ल्यांचं रूपांतर पर्यटन केंद्रामध्ये केलं तर आपण दुबई, सिंगापूर, हाँगकाँग यापेक्षाही जास्त पर्यटक इकडे खेचू शकतो. आणि त्याच्यातून महाराष्ट्रातले जो बारामती मतदारसंघात सुद्धा चाळीस टक्क्यापेक्षा जास्त मतदारसंघ ड्राय आहे. म्हणजे लोकांना आजही उन्हाळ्यामध्ये म्हणजे पुरंदर तालुका तर पूर्ण दुष्काळी जाहीर व्हायची वेळ आलेली आहे, असा ड्राय मतदारसंघ आहे. या चार किल्ल्यांच्या पायथ्याला जर चार पदरी लेन गेले, रस्ते गेले, चार हेलिपॅड बनवले गेले आणि चार रोपवे बनवले गेले तर किमान चार लाख तरुणांना रोजगार निर्मिती होऊ शकते. म्हणजे चार लाख कुटुंब त्यातून उभे राहतील आणि हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम होईल. आणि याच्यातून जे पर्यटन नंतर वाढेल, शिवाजी महाराजांचे जेवढे किल्ले आहेत, महाराजांनी एकशे अकरा किल्ले बांधले, जवळपास चारशे बावीस किल्ले त्यांच्या स्वराज्यामध्ये होते. प्रत्येक किल्ल्याच्या पायथ्याला आपण किल्ला तिथे कॉलेज, किल्ला तिथे हेलिपॅड, किल्ला तिथे रोपवे.
बरं, म्हणजे तुमचे असे अनेक मुद्दे आहेत ज्याच्यावर तुम्ही निवडणुका लढणार आहात. मात्र सगळ्यात मूळ प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक मावळे होऊन गेलेले आहेत, त्यांचे अनेक भक्त आत्ता आहेत, त्यांनी तुम्हालाच का फक्त दृष्टांत दिला, तुम्हालाच तुमच्याच स्वप्नात का?
तुमचा प्रश्न शंभर टक्के योग्य, सटीक आणि रास्त आहे. जो माणूस गेली पंचवीस वर्षे फक्त आणि फक्त शिवाजी महाराज, त्यांचं चरित्र, इतिहास याचं चिंतन मनन करतो, अभ्यास करतो, त्याला स्वप्नात नाही येणार तर दुसऱ्या कोणाला येतील? म्हणजे विठ्ठल कोणाला दिसतो स्वप्नात? वारकऱ्याला दिसेल ना. बालाजी कोणाला दिसेल? जो बालाजीचा भक्त असेल. कृष्ण कोणाला दिसेल स्वप्नात, दृष्टांतात? जो कृष्णाचा भक्त असेल. तसं मी शिवरायांचा भक्त आहे, त्यांचा अनुयायी आहे, त्यांचा मावळा आहे. गेली पंचवीस वर्षे वेगवेगळ्या विषयावर त्यांची पुस्तकं लिहितोय आणि एक दिवस असा जात नसेल की त्यांच्याबद्दलचं मी एक पान वाचत नसेल किंवा दोन शब्द लिहित नसेल, त्यांचं चिंतन करत नसेल. त्यामुळे रोज सतत तेच तेच चिंतन असल्यामुळे शिवाजी महाराजांनी माझीच निवड केली असावी. माझ्यासारख्याला तो दृष्टांत होणं हे संयुक्तिक आहे.
बरं, पण मग शिवाजी महाराजांनी तुम्हाला संदेश दिला आहे, काय तयारी तुम्ही बारामती लोकसभेसाठी केली?
आता ही आपली आज मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. अनेक ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांशी आम्ही बोलतोय. कार्यकर्ते म्हणजे सगळे शिवाजी महाराजांचे शिलेदार मावळेचे आहेत. आमच्याकडे कोणी कोणत्या पक्षाला कनेक्टेड असा माणूस नाही, सगळे शिलेदार असणार आहेत. सगळे आपापल्या गाड्या स्वतःच वापरणार आहेत, स्वतः डिझेल टाकणार आहेत, स्वतःचा खर्च सगळे ते स्वतःच करणार आहेत. आणि आमचं सगळ्यात मोठं कॅम्पेन हे फक्त सोशल मीडियातून डिजिटलच चालणार आहे.
बरं, पण मग कुठल्याही कॅम्पेन चालत असताना सोशल मीडियाचा तुम्ही आधार घेताय, पण त्याचबरोबर प्रत्येक निवडणूक लढणारा माणूस जो आहे त्याच्याबरोबर एक कार्यकर्त्याचा बेस लागतो. ते कार्यकर्ते तुमच्या पाठीशी आहेत का? आणि यालाच एक जोडून असा प्रश्न आहे की कुठलीही निवडणूक लढताना त्याला एक आर्थिक बळ त्या उमेदवाराकडे असणं गरजेचं आहे. ते आर्थिक बळाचं काय आणि कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याचं काय?
या ठिकाणी आम्ही आर्थिक बळाच्या बाबतीत अजिबात विचार करायची आवश्यकता नाही. लोकांच्या मनामध्ये जो रोष आहे, ते जसं एखादं रॉकेट उडतं ना, त्याला स्वतःचं भांडवल असतं आणि त्याने ते उडतं, तसं लोकांच्या मनात जो रोष आहे, लोकांना जी मतं द्यायला लोकांना कंटाळा आलेला आहे की बाबा तेच तेच लोक, तेच तेच मतं, तेच तेच विषय आम्हाला नको आहे. त्यामुळे लोकांनी जसं गेल्या वेळी पाच लाख ऐंशी हजार मतं ही प्रस्थापितांच्या विरोधात होती, त्यांना कुणी पैसे दिले नव्हते, त्यांच्याकडे काही कार्यकर्त्यांचा संच नव्हता, असं काही कुणी जास्त प्रचार केला नव्हता. म्हणजे आज परिस्थिती मला अशी दिसते की नवीन उमेदवारांनी मतदारापर्यंत जायची गरज नाही, मतदार उमेदवारापर्यंत यायला बसलेले आहेत की साहेब आमच्या गावात या.
बरं, मग तुमच्या पक्षाचं नाव काय असणार आहे, चिन्ह काय असणार आहे, कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरणार आहात?
मी कोणत्याही पक्षाच्या तिकिटावर लढायला इच्छुक नाही, कारण राजकीय पक्षांची विश्वासार्हता या महाराष्ट्रात संपत चाललेली आहे. कोण कुठल्या पक्षात जातोय आणि कोण कुठून उभे घ्यायचं काही काही ताळमेळ नाही. त्यामुळे निरपेक्ष आणि अपक्ष उभे राहणं, जनतेचा उमेदवार जनतेतून उभं राहणं आणि जनतेच्याच पाठबळावरती ह्या निवडणुकीचा पूर्ण आपण युद्ध जिंकण्याचा प्रयत्न आपला आहे.
साधारण कधीपर्यंत तुम्ही अर्ज भरणार आहात? काय तुमच्या स्वतःच्या उमेदवारीची एक काय ब्रीद वाक्य किंवा टॅगलाईन काही असेल? नेमकं फॉर्म भरण्याचा अर्जाची तारीख आता जवळ येते, ते त्याची प्रोसेस काय?
आम्ही बारा आकडा हा मला खूप लकी आहे, म्हणून बारा लाख तरुणांना उद्योजक बनवण्याचं ध्येय बाळगलेला माणूस, हे माझी टॅगलाईन गेली वीस पंचवीस वर्षापासून आहे. आणि बारा हा आकडा आम्हाला खूप लाभ आहे, कारण माझं फाउंडेशनसुद्धा बारा मावळ नावानीच आहे. म्हणून आम्ही बारा तारखेला बारा वाजता बारा मिनिटांनी हा फॉर्म भरण्याच्या विचारात आहोत. आणि बारा आकडा जरी बारामती मतदारसंघ असला तरी बारा हा शिवाजी महाराजांच्या आयुष्यात सुद्धा खूप लकी आकडा राहिलेला आहे. अर्थात काही लोक या गोष्टी मानतात नाही म्हणतात, जो त्याचा भाग आहे, पण बारा आमच्यासाठी लकी आहे, म्हणून आम्ही बारा तारखेला बारा वाजता अपक्ष भरू.
तुमचे बारा वाजू नयेत म्हणून तुम्ही किती साधारण मताधिक्याने जिंकून याल असं तुम्हाला विश्वास?
हे बघा, माझे बारा वाजण्याचा काहीच प्रश्नचिन्ह उभं राहत नाही. माझ्याकडे गमवायला काय आहे? मी जनतेच्या अपेक्षा म्हणून उभं राहिलेलो आहे. मला किती मतं द्यायची हे जनता ठरवणार आहे, मला किती मताधिक्य द्यायचं हे जनता ठरवणार आहे.
साधारण एकवीस लाख मतं एकूण दोन हजार एकोणीसला पडली होती. त्या पार्श्वभूमीवर बघता आता संख्या ती वोटर्सची तर वाढलीच असेल. यंदाच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार या दोन्ही तगड्या उमेदवार तिथे दिलेले आहेत. लोकांनी तुम्हाला मत का द्यावं? आणि एक शेवटचा त्याला जोडून प्रश्न आहे की एकवीस लाखांपैकी तुम्हाला किती मतं पडतील?
हां, लोकांनी मला मत का देऊ नये असा प्रश्न लोकांना आहे, कारण लोकांना आता नवीन लोकं पाहिजेत. तेच तेच लोकं, तेच तेच घराणेशाही, तीच तेच प्रस्थापित लोकांची दादागिरी याला लोकं बऱ्यापैकी कंटाळलेले आहेत. लोकांना सुसंस्कृत नवीन चेहरा जो विकासाचा नवीन दृष्टिकोन मांडेल. जसं मी सांगितलं की फॅक्टऱ्या, एम I D C याला विकास समजण्याची आता काही गरज नाही आहे, कारण जे जागतिक पर्यावरण बदलतं आहे, पोल्युशन वाढतं आहे, त्यामुळे शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत त्यांचंच आपण रूपांतर एका चांगल्या छानपैकी टुरिझममध्ये केलं, चांगले जंगल वाढवले, किल्ल्यांच्या डागडुज्या केल्या, लोकांना पर्यटकांना चांगल्या सुविधा दिल्या. तर जसं भूतानमध्ये पर्यटन आहे, काही त्यांच्याकडे एम I D C वगैरे असलं काही नाही, फक्त निसर्गातून पर्यटन आहे. नेपाळ आहे, श्रीलंका आहे, जगातले अनेक देश आहेत, अशा प्रकारचं पर्यटन वाढवलं तर खूप चांगला रोजगार निर्माण होईल. आणि मला वाटतं मी उभं राहावं ही माझी गरज नाही, हा माझा पेशा नव्हे, हा माझे हे माझं दुकान नव्हे. मी इतिहासकार आहे, लेखक आहे, पुस्तक लिहिणं हे माझं काम आहे. हे नियतीचे संकेत आहेत की लोकांना उमेदवार पाहिजे, म्हणून नियतीनं माझी निवड केलेली असावी.
धन्यवाद प्राध्यापक साहेब. तर आपण बघू शकतो की नामदेव सरांना थेट दृष्टांत झाला. पहाटे स्वप्न पडलं, शिवाजी महाराज त्यांच्या स्वप्नात आले आणि ते म्हणले की तुम्ही तीच तुम्हाला संदेश देतोय, बारामतीमध्ये निवडणूक लढा, जिंकून या. त्यामुळे आता बारामतीतले नागरिक मतपेटीत कोणाला मत देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.